जय श्रीराम. मी वंदना दहातोंडे, आपल्या Rajveer daily vibes या चॅनलवर तुमचे सगळ्यांचे स्वागत. 2 दिवसांपासून वातावरणात खूप असा बदल झालेला आहे.
मित्रांनो, मी आहे तुमचा सर्वांचा लाडका राजवीर. मी आलेलो आहे मामाच्या घरी. हे बघा, सकाळ सकाळी कसं आभाळ आलेलं आहे. हे बघा, हे दोन वासरं कसे चारा खात आहे. माझ्या मामाच्या घरी आलेले आहे JCB आणि ट्रॅक्टर. मग काय, मी सकाळी सकाळी जाऊन बसलो JCB वरती. मामाच्या शेणखताच्या खेपा मोजत होतो. हे बघा, JCB भराभरा काम करीत होतो. तरी त्याला पावसाची भीती वाटत होती. खेपा माग खेपा सुरू होत्या. मला काय JCB वरती बसायला भेटलं त्याचीच मज्जा. शेवटी मम्मीच कटाळून मला घ्यायला आली. आज इकडं खूप वारं सुटलेलं आहे आणि सगळीकडे आभाळ आलेलं आहे. त्यात काय, मामाच्या घरची लाईट गेलेली आहे, तिला फक्त कारण लागतं. हे बघा, वाऱ्यामुळं किती कैऱ्या पडलेल्या आहे. आकाने गोळा करून आणलेला आहे आणि ती इथं शेजारी वाटून देत आहे. आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा.